वसई विरारमध्ये शिवसेना भाजपचं ठरलं. ज्यांचं ज्या ठिकाणी प्राबल्य ती सीट तो पक्ष लढवणार. शिवसेना भाजप महायुतीचे सूत्र. वसई विरार महानगरपालिकेसाठी शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी दोन्ही पक्षांच्या संयुक्त बैठकीनंतर महायुतीची घोषणा करण्यात आली. ज्या प्रभागात ज्या पक्षाचं प्राबल्य त्या पक्षाचा उमेदवार निवडणूक लढवणार आहे असं महायुतीचं सूत्र ठरलं आहे. आगामी वसई विरार महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुती करण्यासंदर्भात बुधवारी नालासोपाऱ्यात दोन्ही पक्षांच्या नेत्यांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत दोन्ही पक्षांना एकत्रित निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, आगरी सेना आणि श्रमजीवी संघटना या देखील सामावून घेतले जाणार आहे. पुढील 2 दिवसांसाठी जागा वाटप करण्याचा अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती आमदार राजन नाईक यांनी दिली आहे. महायुती टिकवण्यासाठी सर्व पक्षांना सन्मानपूर्वक जागा दिल्या जाईल असेही नाईक यांनी यावेळी सांगितले आहे. या बैठकीला भाजपच्या संघर्षकन्या आमदार स्नेहा दुबे पंडित, शिवसेना नेते palghar संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक, माजी खासदार विद्यमान आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे आदी उपस्थित होते. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
आज महायुतीतले आमचे शिवसेना चे नेते आदरणीय फाटक साहेब, तरे साहेब, गावित साहेब, आमच्या प्रज्ञाताई, आमच्या स्नेहाताई दुबे आणि प्रमुख लोक तेंडुलकर साहेब, चौधरी साहेब, आमच्या एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आमचा निर्णय झाला की ही महापालिका आपल्याला महायुती म्हणूनच जिंकायची. लढणार तर आम्ही आहोतच महायुती म्हणून आणि महायुती म्हणून जिंकायची असा आम्ही निर्णय घेतला. प्राथमिक बोलणी युती संदर्भात झाली. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi Congress party, Shramjeevi संघटना आणि आगरी सेना अशी आमची महायुती या वसई विरार महापालिकेमध्ये होणार आहे आणि सत्ता महापालिकेची या युतीला महायुतीला मिळणार आहे.
जागा वाटपाचं कसं काय ठरलंय?
जागा वाचवायचं आमचं ठरलं आहे. आम्ही जिथे जिंकणार, जिथे ज्यांची ताकद आहे तिथे तेच पक्ष जागा मागणार आणि अतिरेक कोण करणार नाही. आम्ही सगळे मर्यादित आहोत. आम्हाला सगळ्यांना ग्राउंड लेवलला काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. फाटक साहेब गेल्या अनेक वर्षापासून या वसई, नालासोपारा, विरार चे संपर्क प्रमुख म्हणून काम करतात. त्यांना इथे ते आमदार म्हणूनही राहिलेले आहेत. त्यामुळे कुठे काय भाजपची आहे ताकद, कुठे शिवसेनेची आहे, हे सगळं त्यांना माहिती आहे. आम्ही सगळे वास्तवाचे भान ठेवून आम्ही निवडणूक जिंकणारच आहोत.
आज वसई विरार महानगरपालिकेसाठी आम्ही सर्वच आमचे BJP आणि आम्ही सर्व एकत्र बसलो. माझ्या राजन नाईक साहेब, आमचे तरे साहेब, आमदार गावित साहेब, आपल्या मॅडम दुबे मॅडम आणि सर्व निलेश तेंडुलकर, वसंत चव्हाण मॅडम, जिल्हा संघटना सर्वच मेन पदाधिकारी. आज पहिली मीटिंग आमची झाली. वरवली आमचं युती करायचं सगळं फायनलच झालेलं आहे. फक्त आता नावासाठी आपण बाकीचं प्रोसेस चालू होईल, पण 20 तारीखपर्यंत सर्वच मार्ग आपण मोकळा करू आणि या वसई महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा नक्कीच फडकेल असं मला काय वाटत, शंका वाटत नाही.
तर जागा वाटपाचा फॉर्म्युला काही ठरलाय का?
नाही, जागा वाटपाचा फॉर्म्युला जसं जे निवडून येणार की जे नगरसेवक उमेदवार असतील तिथेच आपण विचार करून प्रत्येकजण आपापली उमेदवारी पक्ष मागत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला वाटत नाही कुठे प्रॉब्लेम येईल असं.
राष्ट्रवादी आहे की नाही?
नाही, राष्ट्रवादी आमचे सर्वच जे आमच्या सोबत येणारे पक्ष नाही, चालू आहे, हळूहळू प्रोसेस चालू आहे ना, पहिलाच दिवस आहे आणि आम्ही
दिसत नाही म्हणून विचारलं. याच्या अगोदर सुदेश चौधरींच्या इथे पण मीटिंग झाली, तिकडे पण राष्ट्रवादी नव्हती.
नाही, सुदेश चौधरीकडे आमचे अचानक आम्ही मुंबई याच्यामध्ये आलो होतो विभागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून. राजन नाईक पण कार्यक्रमात होते. आम्ही एकत्र बसलो, सुरुवात करायला सुरुवात झाली. जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी जो आदेश दिला त्या माध्यमातून सर्वच महायुती झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही सुरुवात आहे.